येथील महाप्रवेशद्वार महादेव मूर्तीचा लोकार्पण व कैलासधाम सुशोभीकरण या कामाचा लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचंच आपण आता आशीर्वाद घेतले ते परमपूज्य गुरुवर्य डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज, गुरुवर्य शंकरलिंग शिवाचार्य महाराज, गुरुवर्य सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, आदरणीय उदय हायबतपुरे महाराज, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि समाजाचे सुद्धा अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत अण्णा वैजापुरे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय गोविंदांना केंद्रे साहेब, माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे साहेब, सिद्धस्वरूप मुन्ना पाटील साहेब, आदरणीय रामभैया केंद्रे साहेब, मन्मथा पाकिडे साहेब, भरतजी चांबळे साहेब, विजयकुमारजी स्वामी साहेब, चार पाच मोठी यादी आहे कागदांची. मनोज भाऊ, मला सगळ्यांची नावं इथून घेतलं तर पाठ आहेत, पण ज्यांनी या स्मशानभूमीसाठी रात्रीचा दिवस करून ज्यांनी मेहनत घेतली ती सर्व अण्णांची टीम म्हणजे साईनाथ चमेगावे साहेब असतील, आमचे स्नेहमित्र रमाकांत चटनाळेजी असतील, पप्पू डांगेजी असतील, विजयकुमार चवळेजी असतील, श्रीकांत पांढरेजी असतील, शिवा उपरबावडेजी, सूर्यकांत मानकरी, राजकुमारजी बिरादार, विश्वनाथ बिरादार, अंकुश आठाणे, राजुरे साहेब, नवराळे आप्पा, शिवकुमार कपिकेरे, चंद्रकलाताई बिरादार, कांताताई गुळा, अनेक पांढरेताई, सगळ्यांची नावं मला या ठिकाणी घेतली. सूत्रसंचालन करणारे सिद्धेश्वर पटणे आणि उपस्थित सर्व समाज बांधव, माझ्या भगिनी, युवक मित्र, पत्रकार बांधवांनो, खूप वेळ झालाय. सकाळी अकरा वाजल्यापासून आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खरं तर महाराष्ट्राला एक महाराष्ट्रामध्ये मी तर आतापर्यंत एवढी चांगली स्मशानभूमी कुठेही पाहिली नव्हती, एवढी चांगली स्मशानभूमी आदरणीय अण्णांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी या ठिकाणी उभा केली. त्याबद्दल मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन या ठिकाणी मी करतो. या स्मशानभूमीपासून सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. पप्पू, बघा किती सु-, अतिशय सुंदर अशी स्मशानभूमी या ठिकाणी तयार केली. आता बसवराज बागवले साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितले, चिमेगावे साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणात सांगितले की अनेक समाजाच्या स्मशानभूमी आजूबाजूला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून या स्मशानभूमीचा आदर्श घेऊन आपण असा स्मशानभूमी आपल्याही समाजाकरता आपण उपलब्ध करून द्याव्यात अशी सुद्धा सूचना विनंती आपल्याला या ठिकाणी मी करतो. कारण या स्मशानभूमीपासून एक आदर्श घ्यावा. इथे श्रीमंत गरीब लहान मोठा स्त्री पुरुष असा कुठलाच भेदभाव केला जात नाही. सर्वांना एकाच ठिकाणी दहन केलं जातं आणि किनी आणि कुणी किती मोठा असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल तर ते पुरल्यानंतर जाळल्यानंतर त्याची माती किंवा राखच होते. म्हणून आपण सर्वांनी जोपर्यंत आहात तोपर्यंत चांगलं राहावं, जेवढं होईल तेवढं सत्कर्म करावं, एवढंच या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. आणि स्मशानभूमी ही एकच हे असं ठिकाण आहे की जिथे प्रत्येकाचं कौतुक होतं. अनेकांनी त्यांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी सांगितलं. मलाही या स्मशानभूमीचा इतिहास माहिती आहे. आदरणीय महाराजांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, अनेकांनाही आपल्याला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं, कारण दोन हजार एकवीस पासून, कारण मी दोन हजार एकोणीसला आमदार झालो आणि या सर्व टीमनी एक संकल्प केला होता की भाऊ अनेक वेळेस आपण अनेकांच्या अंत्यविधीसाठी आपण या स्मशानभूमीमध्ये आलेलो आहात आणि ही जागा आपण पाहिलेली आहे. आम्ही एक हा या ठिकाणी एक चांगला प्रकल्प आम्ही या ठिकाणी उभा करणार आहोत आणि आपलं सहकार्य त्या ठिकाणी असलं पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आणि दोन हजार एकवीस पासून ते आज तागायत या सगळ्या टीमनी कष्ट करून मेहनत करून अतिशय चांगली स्मशानभूमी समाजाकरता त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. खरंच बसवराज बागवाने साहेबांनी सांगितले की रोडची व्यवस्था असेल, इथल्या अंतर्गत रस्त्यासाठी मी तीस लक्ष रुपये दिले नगरोत्तरमधून. पुन्हा स्मशानभूमी इथं शेड उभा करायचा होता त्याला सुद्धा सेल्फी पॉईंट उभा करायचा त्याला सुद्धा तीस लक्ष रुपये दिले. पुन्हा वीरशैव लिंगायत स्मशानभूमी करता अंतर्गत रस्ते पथवे तयार करण्यासाठी बावीस तेवीसला पंधरा लक्ष रुपये दिले आमदार फंडातून. पुन्हा मूर्तीवरती शेड उभा करण्यासाठी आठ लक्ष रुपये लागणार होते तेही दिले. जवळपास एक कोटी रुपये आपण शासनाच्या वतीनं या स्मशानभूमीला देण्याचं काम एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपण केलेलं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे हे जागा शासनाची जागा आहे. इथं सर्व समाज बांधवाला शासनाची त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि म्हणून शासनाचा पैसा या ठिकाणी खर्च करता येतो आणि ते खर्च आपण त्या ठिकाणी केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. अण्णा, एक आपण समाजसेवक आहात, सर्व समाज बांधवाला घेऊन तुम्ही स्मशानभूमीच नाही तर अनेक समाज उपयोगी कामं तुमच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही केलेले आहेत. मी अनेक वेळेस बघतो, महात्मा बसवेश्वरांची जयंती असेल किंवा अनेक व्याख्यानं असतील. आता लिंगायत भवनासंदर्भात सुद्धा मी अनेकांना विनंती केली होती की मला सर्व समाजाचे भवन त्या ठिकाणी उभा करायचे, मला मागण्या आल्या तशा. आणि ज्यावेळेस वीरशैव लिंगायत भवनाची मागणी आली त्यावेळेस फक्त पंचवीस लक्ष रुपयाची मागणी त्या ठिकाणी मला केली होती. पण अण्णांनी एक आराखडा तयार केला, अंदाजपत्र तयार तयार केलं. आणि मी खरं तर बसव कल्याण मध्ये जसं अनुभव मंडप आहे त्या पद्धतीचं वास्तू आपल्या शहरात त्या ठिकाणी उभा राहिली पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी मी घेतली होती. पण त्यांनी संजय पाटील सगळ्या टीमनी आर्किटेक्चरकडं जाऊन ते बिल्डिंगची रचना त्या ठिकाणी केली आणि त्यांना सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपण साडेसात कोटी रुपये आपण लिंगायत भवनला त्या ठिकाणी दिले. आज मी तिथं गेल्यानंतर मला समाधान वाटतं, तुम्हाला सुद्धा तिथं गेल्यानंतर समाधान वाटावं असं त्या ठिकाणी काम झालेलं आहे. आता तुम्ही संकल्प केला की एमपीएससी युपीएससी जे समाजातले विद्यार्थी आहेत, अण्णा तुम्हाला एक विनंती करायची आहे, मला तुम्ही समाजाच्या मर्यादित राहू नका, तुम्ही एक समाजसेवक आहात आणि म्हणून सर्व जाती धर्मातल्या लोकांना, सर्व जाती धर्मातल्या विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षणाचं ज्ञान कसं मिळेल या भावनेतून हे एमपीएससी युपीएससीचं सेंटर, तुम्ही जागा मला सांगा, त्या सेंटरला शासनाचा निधी मी उपलब्ध करून जेवढा लागेल तेवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून देईल, हाही शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो. खूप चांगलं पुण्याचं काम आहे. प्रत्येकाला वाटतं की समाज मंदिर बांधलं की समाजाची प्रगती होती, एखादा पुतळा उभा केला की तिची प्रेरणा घेऊन समाज मोठा होतो. मला वाटत नाही तसं. प्रत्येक समाजाची जर त्याच्या घराची श्रीमंती आणि समाजाला जर पुढे घेऊन जायचं असेल तर त्याची प्रगती आणि फक्त आणि फक्त पट्टे सरांना माहिती आहे, फक्त शिक्षणातून त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मी आदरणीय महाराजांना सुद्धा मी सातत्यानं विनंती करतोय, कारण महाराजांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक चांगलं काम केले. आता लिंगायत भवनला त्यांनी जागा दिली, मन मोठं करून आम्ही विनंती केली, अण्णाने विनंती केली, अण्णाने विनंती केली म्हणून तेवढी मोठी जागा, ती जागा कोट्यवधी रुपये जागा फक्त आपण साडेसात कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले, आणखी पैसे आपण त्या ठिकाणी देणार आहोत. जंगम समाजाकरता रेणुकाचार्य संस्कार भवन व्हावं, आपले तरुण मुलं वेगळ्या मार्गाला लागले नाही पाहिजे, त्यांच्यावर चांगले संस्कार घडवले पाहिजे आणि म्हणून कीर्तनकार, प्रवचनकार चांगले संस्कृत व्हावे म्हणून संस्कार भवन उभा करण्याचं काम विजयकुमार स्वामीच्या स्वामी साहेबांच्या माध्यमातून रेणुकाचार्य संस्कार भवन आपण त्या मठाच्या जागेमध्ये आपण त्या ठिकाणी करतोय. म्हणून हे खूप चांगलं काम आपण त्या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून ह्या हाती घेतलेल्या कामाला सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा सेवक म्हणून जे जे काही सहकार्य लागेल ते सर्व सहकार्य करण्याचं काम मी त्या ठिकाणी सांगेन तुम्हाला. परवा या ठिकाणी जाणीवपूर्वक माहिती सांगणार आहे. ही अतिशय पवित्र जागा आहे. सोनळे मामा शेवटी इथंच यायचं. किती शांत वाटलं, समाधान आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची एक नेव्हीचा कार्यक्रम होता. नेव्हीचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व आमदारांना दोनशे सदोतीस जागा निवडून आल्या. एक ऐतिहासिक मोठा विजय महायुतीने प्राप्त झाला आणि त्यांच्याशी संवाद करावा म्हणून आम्हाला त्यांनी वेळ दिला. जवळजवळ चार तास विश्वगुरु नरेंद्र मोदी साहेबांसोबत आम्ही सर्व आमदार, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यांनी काही टिप्स आम्हाला दिल्या, छोट्या छोट्या टिप्स, पण फार महत्वाच्या टिप्स त्या ठिकाणी होत्या. जीवन जगण्याचा मंत्र इथपासून ते खूप काही गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी सांगितल्या त्यांनी. कारण त्यांचं स्वप्न आहे कसल्याही परिस्थितीमध्ये हा भारत देश महासत्ता बनला पाहिजे, विकसित भारत झाला पाहिजे, या भारताची अर्थव्यवस्था फाईव्ह ट्रिलियन डॉलर झाले पाहिजे, असं त्यांचे अनेक स्वप्न त्या ठिकाणचे आहेत. आणि मग ते करण्याकरता आमदारांनी काय काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे, हे सुद्धा आम्हाला काही टिप्स त्या ठिकाणी दिल्या. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा मला विनंती करायची, अण्णा आपण खूप काम केला आणि म्हणून आपल्या प्रकृतीची काळजी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. समाजाची काळजी घेत घेत आपल्या कुटुंबाकडेही तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आणि अशा गोष्टी अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. त्यांनी म्हणले तुमच्या घरात जर मुलगी असेल त्या मुलीसोबत तुम्ही गप्पा मारल्या पाहिजे, एक मित्र म्हणून तिच्याशी संवाद तुम्ही वाढवला पाहिजे. अनेक गोष्टी आता इथं साध्या साध्या गोष्टी येतात. अनेक तज्ञ इथं मनोज भाऊ पोदाले साहेब पाणी पुरवठा सभापती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केले. मी आमदार असताना लिंबोटीचं पाणी आणताना अनेक वेळेस आम्ही हाडोती हाडोतीमध्ये बसवराज पागवाने साहेब काय अडचण गेले का तुम्ही? हा, मला चुकून इकडं अडचणी येत होत्या अनेक वेळेस त्या ठिकाणी आम्हाला कोरोनाच्या काळात आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं. काही लोक आडवाडवी करत होते, तिथं त्याला समजूत घालून आम्ही पाणी आणलं. मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे की आपण आता लिंबोटीचे पाणी इथं आले, कधीतरी समाज बांधवांनी किंवा तुम्ही जाऊन फिल्टर स्टेशनला भेट दिली पाहिजे. लिंबोटीहून पाणी इथं कसं येतंय, इथून शहरामध्ये कशा पद्धतीनं सप्लाय होतंय, त्याचं लाईट बिल किती येतंय, कशा पद्धतीने खर्च होतोय, सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी असली पाहिजे. बाजूला शुगर फॅक्टरी आहे, शेतकऱ्याचा ऊस तिथं कसा जातो, कशी साखर तयार होती, बारीक बारीक गोष्टीचं ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. वीज अनेक तेहतीस केव्ही आपण या ठिकाणी उभा केले. आपल्याला फक्त बटन दाबलं की लाईट चालू झाली की लाईट आली असं वाटतं, पण ती वीज कुठं तयार होती, किती ग्रेड आहे, किती तेहतीस केव्ही आहे, का एकशे दहाचं सबस्टेशन आहे का दोनशे वीसचं सबस्टेशन आहे, हे आपण बघितलं पाहिजे. त्या माहिती आपल्याला त्या ठिकाणी, ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. असं अनेक गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रामाणिकपणे आपण लोकांची सेवा केली पाहिजे हे सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून आपण सुद्धा अण्णा कुणी काही जरी म्हणलं तरी आपण समाजसेवेसाठी जे आपण जे काय व्रत हाती घेतलेलं आहे ते पुढे आपण चालूच ठेवलं पाहिजे. आणि परत एकदा मी सांगतो, माझ्या लक्ष्मीताईची एक आणखीन एक इच्छा आहे, मुळाताई आहेत का गेल्या, त्यांची एक इच्छा आहे की भाऊ आता लिंगायत भवन झालं, चौकी मठाला पैसे दिले, सिद्धरामेश्वरला पैसे दिले, हावगी स्वामी मठाला पैसे दिले, तिकडं जळकोटलाही लिंगायत भवन झालं, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तिकडेही झाला, इथल्याही रेल्वे स्टेशनच्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण केलं, अनेक गावामध्ये महात्मा बसवेश्वरांचे पुतळे उभा केले, अशा अनेक गोष्टी समाजासाठी केल्या. पण आम्हाला एक बसव भवन उभा केलं पाहिजे हे भूमिका मला इलेक्शनच्या अगोदर त्यांनी काही सूचना त्या ठिकाणी केल्या आणि त्या सूचनेचं पालन करून भविष्यामध्ये आपण सर्वजण मिळून जागा आपण शोधू आणि नक्कीच ते बसव भवन सुद्धा आपण उभा करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. परत रमाकांत भाऊ, साईनाथ भाऊ, आता मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही कारण मी बघत होतो तुम्ही खूप सगळ्यांनी मेहनत घेतली. कारण अण्णाचा सकाळी आदेश यायचा तुम्ही, कारण तुम्ही ते पाळत असत आणि पाळल्यानंतर अहो समाजाकडून सुद्धा खूप मोठा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला, खूप मोठा निधी उपलब्ध झाला. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो की सर्व समाज बांधवांनी या समाजाचा आदर्श घ्यावा, या स्मशानभूमीचा आदर्श घेऊन चांगल्या स्मशानभूमी उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करा. अनेक निधी देत असतो मी, पण त्या निधीचा उपयोग सुद्धा चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, क्वालिटीचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. भविष्यात जे जे काही तुम्ही सूचना करताल त्या सूचनेचं पालन करून मी काम करेन हा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो. मी या कार्यक्रमाला मला आवर्जून आपण मला बोलवला, माझ्या उपस्थितीमध्ये आपण हा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम ठेवला आणि माझंही त्या ठिकाणी आपण कौतुक केला, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार या ठिकाणी सगळ्यांचे व्यक्त करतो. खरं तर मला निवडून दिल्याबद्दल मला पण आभार व्यक्त करायचे, पण दुसऱ्या कार्यक्रमामध्ये करतो, कारण ही स्मशानभूमी आहे. इथं तुम्ही
काळजी नेमकं नाही.
ठीक आहे, आपण दुसऱ्या कार्यक्रमामध्ये तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करू, कारण प्रत्येकजण स्वतः उमेदवार समजून, आपल्या कुटुंबातला व्यक्ती समजून रात्राचा दिवस करून तुम्ही लातूर जिल्ह्यामध्ये एक इतिहास घडवला, जी की आतापर्यंत कोणालाही घडवता आला नाही, तो इतिहास तुम्ही घडवून दाखवला. त्र्याण्णव हजार दोनशे चौदा मताने तुम्ही मला या ठिकाणी निवडून दिला, म्हणून समाज बांधवांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.